ज्या दिवशी आपल्या जीवनातली आई वडील निघून जातात, ज्या दिवशी तुमच्या जीवनातले आई बाप जातील त्या दिवशी कळेल तुम्हाला आई वडिलांचं महत्व. त्या दिवशी तुम्हाला या बापाचं महत्व कळतं, काय आहे बापाचं जीवन. दोन गोष्टी करत असताना माझ्या दादांनो, दोन गोष्टी करत असताना आपण घाबरलं पाहिजे. माणसानं नेहमी घाबरलं पाहिजे. एक परमार्थ करत असताना मनुष्याने पाप करायला घाबरलं पाहिजे आणि संसार प्रपंच करत असताना, जीवन जगत असताना आपण बापाला घाबरलं पाहिजे. दोन गोष्टींना नेहमी घाबरावं माणसानं. परमार्थ करताना पाप करायला घाबरलं पाहिजे आणि जीवन जगत असताना आपण आपल्या बापाला घाबरलं पाहिजे. या दोन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या, कायम. ज्या दिवशी तुमच्या जीवनातलं बाप नावाचं छत्र हरवलं ना, मग कळते माणसाला बापाची किंमत काय आहे. ज्या दिवशी तुमच्या जीवनातून आई नावाचं छत्र हरवतं ना, त्या दिवशी कळते आई. म्हणून जीवनामध्ये आई वडिलांना कधीही दुखवू नका माझ्या दादांनो, कधीही दुखवू नका. बाप जातो त्या दिवशी समजून चलावं की आपल्या जीवनाचा आधार संपतो. आणि ज्या दिवशी माय जाते ना, त्या दिवशी समजावं की आपल्या जीवनातली प्रेमाची सावली कायमची निघून गेली. या महाराष्ट्राचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचे राजे झालेत. सर्व किल्ले माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आहेत. दादा, 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती राजा विराजमान आहे. पण राजे रडायला लागले.
मा जिजाऊ आईसाहेबांनी राजांना प्रश्न केला, राजे काय झालंय तुम्हाला, का रडता तुम्ही? या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहात, सर्व किल्ले तुमच्या ताब्यात आहेत, 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती विराजमान आहेत तुम्ही, आणि राजे तुम्ही का रडता? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ आई साहेबांना म्हणतायत, मासाहेब सर्व किल्ले माझ्या ताब्यात आहेत, 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती मी विराजमान आहे, सोन्याचा मुकुट माझ्या डोक्यावरती आहे मासाहेब, मग राजे का रडता तुम्ही? मासाहेब आज मी हिंदवी स्वराज्याचा संस्थापक आहे, पण आज माझे वडील, माझा बाप आज जर तुमच्या कपाळावरचं कुंकू त्या ठिकाणी जिवंत असतं मासाहेब, तर मला एवढा आनंद झाला असता. माझ्या पाठीवर शाबासकीची थाप मारणारे माझे पिता शहाजी राजे भोसले आज जिवंत नाहीयेत. आज जर ते जिवंत असते माझं कौतुक करण्यासाठी, तर मासाहेब मला फार आनंद झाला असता, मला फार आनंद झाला असता. छत्रपती शिवरायांना बापाचं महत्व कळतं एवढ्या थोर व्यक्तीला, मग आपणाला कळू नये बापाचं महत्व? का कळू नये?